श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सच्चिदानंद सद्गुरु श्रीपाद सच्चिदानंद सद्गुरु रामदास बाबा महाराज, कृष्ण भगवान की जय.
मज हृदयी सद्गुरु जेने तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेषत्यादरू विवेकावरी. आज माझी दुसरी वेळ आहे इथे येण्याची. आई असताना बऱ्याच फेऱ्या झाल्या, पण इथे येताना मला या वास्तूच्या बाहेर देखील दुःखाचं सावट दिसलं नाही आणि घरात देखील दुःखाचं सावट दिसलं नाही. कारण का? सुख वसे हेची ठाई आणि बहुपायी संतांची या आणि सच्चिदानंद स्वरूप गुरुवर्य माझी माता जनाई बाळाराम गायकवाड.
संतांच्या गायकवाड
आईचा भाव मी प्रत्यक्षात डोळ्यासमोर पाहिला. नुसतं बोलाचा भात आणि बोलाची कढी नाही. आपल्याकडे आलेला जो मुख्य पाया आहे परमार्थाचा, तो पाया कोणता आहे? अष्ट सात्विक भाव. आणि ते अष्ट सात्विक भाव जे आहेत, आई जिकडे भेटेल तिकडे आईच्या डोळ्यातून आशुधारा गळगळा व्हायच्या. संत कृपा हिला म्हणताय. संत कृपा कशाला? हे घरदार वगैरे काय, जमीन जुमला वगैरे हे सगळं काही उपयोगाचं नाहीये. बाबाने डायरेक्ट कुठं नेलं? प्रत्येक साधकाला, आईलाच नाही मी म्हणत, प्रत्येक साधकाला स्वरूपाच्या ठिकाणी ज्या क्षणी अनुग्रह लादला त्या क्षणी मोक्ष पावला. बंधन नाही, आत्म्याला बोलूच नये. पण
बंधनी आत्म्याला
बंधनी आत्म्याला बोलूच नये.
बोलू
स्वरूपाच्या ठिकाणी आपल्याला डायरेक्ट नेलं, डायरेक्ट, आणि असं तसं नाही नेलं, अनुभवासहित. इथं मी थोडासा श्रीकृष्ण भगवंताचा आणि अर्जुनाचा
संवाद.
दृष्टांत आणि संवाद किंवा सिद्धांत मांडतोय. ज्या वेळेला श्रीपाद बाबांनी अनुग्रह केला, कारण आपला जो संतांचा जो सिद्धांत आहे, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे नाम मिळाल्याबरोबर जीवाच्या ठिकाणी तात्काळ अमृतवाणी प्राप्त होते. तो जीव कसाही असो, शिकलेला असो या नसो, त्याच्या मुखातून जी वाणी निघेल ती अमृतमयच निघेल. कारण ज्या वेळेला अनुग्रह होतो, श्रीकृष्ण भगवंताने अर्जुनाला अनुग्रह केला आणि तीच परंपरा आजी जशीच्या तशी आजी आहे आणि पुढेही राहणार. श्रीकृष्ण भगवंताने अर्जुनाला सांगितलं की भाऊ, हे जे नामस्मरण आहे तू अंतर्मुख होऊन कर. आणि अंतर्मुख ज्या वेळेला ते झाले, ध्यानाला बसले, आत्ताच महाराजांनी सांगितलं मिर-, मिरची खाल्ल्याचा अनुभव तात्काळ, गुळ खाण्याचा खाण्याचा जो गोड आहे लागली, किंवा क-, कडू कारलं जर खाल्लं तर, कांदा खाल्ला तर लागलीच वास येतो. सर्व जो अनुभव आहे तो लागलीच आहे. मग परमार्थामधला जो अनुभव आहे, नामाचा जो अनुभव आहे तो लागलीच यायला हवा किंवा नाही, लागलीच यायला पाहिजे. मग त्याच्याकरता भाव, श्रद्धा आणि विश्वास हे समर्पण करायला पाहिजे सद्गुरूच्या चरणावरती. सद्गुरूच्या सद्गुरूची व्याख्या सांगितली आता कोणीतरी, बरं का, हे देहधारी सद्गुरू नाही भाऊ, या दे माझ्या मुखातून जो बोलतोय ना, मी बोलविल्या मी चालविल्या, सूर्य स्वयंभू नाहीये, तो देवाच्या सत्तेने चालतोय. मी चालविल्या सूर्य चाले, मी हलविल्या प्राणू हले सर्व जगासी चालविता मीची एको, त्याचा त्याचा अनुग्रह आहे आपल्याला. आणि आपल्या भाग्यात आलेला सामान्य नाही आहे बरं का. आपली अजून मालिका सुद्धा माहिती नाहीये, आपल्या मुंबईकरांना पण माहित नाही. आणि महाराष्ट्रातले नव्याण्णव टक्के साधक गैरहजर आहे, त्यांना फक्त श्रीपाद बाबा आणि रामदास बाबाच माहिती नाही. आणि ज्यांनी तुमच्या घरात येऊन तुम्हाला अनुग्रह करून तुमचा सगळ्यांचा उद्धार केला आणि त्यांच्यापासूनच तुम्ही गैरहजर आहात. दोन टक्के मार्क कमी नानांना नाही मी याच्यामध्ये गोवत बरं का, कारण का नाना मालिकेमध्ये नाहीये. मालिकेमध्ये कोण आहेत?
नारायण बाबा,
श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नारायण बाबा आणि रोहिदास बाबा. पण जर तुम्ही हे जर घेतलं नाही तर फक्त विशुद्ध चक्रापर्यंतच येईल. आज्ञाचक्र सहस्त्रदळ ओलांडून जाऊच शकत नाही. व्यासपीठावर न बोलतोय. सातची बोलाचे नवे हे शास्त्र, पै संसार जिने हे शस्त्र, आत्मा अवतरविते मंत्र, अक्षर ई ये. या अक्षरामध्ये तुमची आत्मशक्ती जागृत करण्याचं सामर्थ्य या शब्दांमध्ये आहे. आणि ते ज्ञान, ज्या ज्ञानाने ईश्वर प्रगट होतो, ते ज्ञानेश्वर महाराज आठशे वर्षानंतर आपल्या भाग्यात आले. विश्वंभराचा अवतार अवतार, विश्वंभराचा अवतार, सखा माझा श्रीपाद, सखा माझा रामदास, विश्वात्मक देव दावियेला, विश्वात्मक देव दावियेला, तेने जीव सुखावला, तेने जीव सुखावला, विश्वात्मक देव दावियेला. त्यानंतर एक दोन मिनिटं देता का,
हो.
कारण लिंक कट होते ना थोड्या. तर श्रीकृष्ण भगवंताने अर्जुनाला जो उपदेश केला तोच उपदेश श्रीपाद बाबांनी आपल्याला केलेला आहे. श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं चिंतनाला बैस, आणि चिंतनाला बसल्यानंतर कसं बसायचं आहे? तनु मनु जीवे चरणासी लागावे, मग गर्वता करावे दास्य सकळ सर्व. म्हणजे अत्यंत प्रेमाने नम्र भावाने सर्व प्रकारचा अहंकार टाकून हे नामस्मरण करायचं आहे आणि मग लागलीच अनुभव येतो. सद्भावे निज भजन करी हृदयी प्रगटता श्रीहरी, तेवी देहीची चिन्हे बाहेरी, क्षणा माझारी पालटती, ते काळीचे हेची चिन्ह, पुलकांकित देहो जाण, नैनी आनंद जीवन, हृदय परिपूर्ण स्वानंद, आयसी नुपजता माझी भक्ती, मग कैची होय विषय विरक्ती, विरक्ती विन माझी प्राप्ती, नोहे निश्चिती उद्धवा.
हृदय तव देहीची क्षणा पुलका नयनी हृदय नोहे
असा ज्या वेळेला साधकाला अनुभव येतो त्यावेळेला त्या साधकाच्या मुखातली वाणी संत संगतीने थोर लाभ झाला, संत संगतीने थोर लाभ झाला, मोहनी रसला मायादिक, मोहनी रसला मायादिक, घातले बाहेरी काम क्रोध वैरी, घातले बाहेरी काम क्रोध वैरी, बैसला अंतरी. कल्पच्या कल्प जरी गेली तरी आता मला तो सोडून जाऊ शकत नाही. बैसला अंतरी ज्या क्षणी अनुग्रह झाला मकरा, नामे धरला नाही कोण ऐसा द्यावा निवडून, किंवा नाम घेता वाया गेला ऐसा कोणी पाहिला. आपल्याला जी रीत दिलेली आहे ती अत्यंत सोपी दिलेली आहे. मुखना बोले जीवान आले कंठ ना स्मरे राम, अरे हम बैठे आराम हमारा जप करे आत्माराम त्याच्या करता, नामरूपी जडले चित्त त्याचा दास मी अंकित, आणिक नये माझे मना हो का पंडित शहाणा.
त्याचा
मग असा पांडित्य करणारा शहाणपणा करणारा मला मला त्याच्याशी काही घेणं नाही देणं नाही, कारण जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाचा पुतळा, आणिक नये माझे मना हो का पंडित शहाणा.
तोची
ज्या वेळेला मुक्ताई माझ्या बसल्या, जनाईच बोलूया काय, ज्या वेळेला मुक्ताई बसल्या नामस्मरण दिलं, नामस्मरणाला बसल्या त्यावेळेला अनुभव लगेच बरं का. आता नाम घ्या उद्या येईल परवा येईल असं नाही, लगेच अंतर्मुख झाले करीते चिंतन, अंतर्मुख झाले करीते चिंतन, तेने जनार्दन प्रगटला, तेने जनार्दन प्रगटला. नयनी लोटला प्रेमे महापूर, नयनी लोटला प्रेमे महापूर, कापते शरीर थर थरा, कापते शरीर थर थरा, नयनी लोटला प्रेमे महापूर, स्पुंद स्पुंदोनिया करीती रुदन, स्पुंद स्पुंदोनिया करीती रुदन, आला नारायण याच देही, आला नारायण याच देही, नयनी लोटला प्रेमे महापूर, मुक्ता म्हणे ऐसे झाली या वाचून, मुक्ता म्हणे ऐसे झाली या वाचून, परमार्थ क्षीण वाटतसे, परमार्थ क्षीण वाटतसे, नयनी लोटला प्रेमे महापूर. या अवस्थेला जो पात्र होत नाही मग त्याचा एकच धंदा, मुखे सांगे ब्रह्मज्ञान, मुखे सांगे ब्रह्मज्ञान, जन लोकाची. आप मला असं पूर्वी असं वाटायचं की गावामध्ये गाडीमध्येच पाकिट मार आहे. मला असं वाटायचं की एस टीचा प्रवास करतो ना त्याच्यामध्येच पाकिट पॉकेट मार आहे. आता बघा हे काय जनसमुदाय आंदोलन करतायत त्याच्यामध्ये सुद्धा पाकिटमारी होते. आणि ह्यात नवल ते कोणतं, परमार्थामध्ये सुद्धा पॉकेटमारी होते. पॉकेटमारीच नाहीये, लूटमार आहे, लूटमार. अरे आपल्या बाबांनी कोणत्याही प्रकारचा मोबदला बाबांचा सोडून द्या, पुरा बाबा मार्ग जाऊन गेले आधी. दयानिधी संत ते तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही. बाबा त्यांच्याच मार्गाने आले. एका जनार्दनी मांडिले दुकान आणि देतो मोलाविण सर्व वस्तू. नाम फुकट चोकट नाम घेता नये विट. असं एवढं फुकट दिलेलं आहे आणि आपण आपल्या आईचीच विक्री चालू आहे बरं का, वेशा व्यवसाय चालू आहे परमार्थामध्ये. आम्ही म्हणतोय ज्ञानोबांच्या तुकोबांच्या नावाने कोटी रुपयाचा व्यवहार चालू आहे, लुटमार चालू आहे ना. आम्ही काय करतोय? श्रीपाद बाबांच्या रामदास बाबांच्या नावाने लुटमार नाही करतो तर काय करतोय? माझा पुरावा पूर्ण करतो आणि मी माझे दोन शब्द इथं पूर्ण करतो. हरी हरी मुखे सांगे ब्रह्म, मुखे सांगे ब्रह्मज्ञान, जन लोकाची या जनता जनार्दनाची तुम्ही काय करता? मान कापता, पॉकेटमारी करता. कीर्तनकार कीर्तनकाराचे पैसे घेतो, टाळकऱ्यांचे पैसे घेतो, विनवकऱ्याचे पैसे घेतो, मृदुंगमण्यांचे पैसे घेतो. आता व्यासपीठावर डायरेक्ट बोलतोय, भाड खावाय भाड खाव बर का, भाड खावायच्या अवलाद आहे. मुखे सांगे ब्रह्मज्ञान, जन लोकाची कापतो मान, ज्ञान सांगतो जनासी. आणि आता जो वर्तवलेला आईचा अनुभव तो नाही अनुभव आपण आसी. कथा करीतो देवाची, कथा करीतो देवाची, अंतरी आशा बहुलोभाची. ज्ञान सांगतो जनासी, नाही अनुभव आपणासी. तुका म्हणे तोची वेडा, तुका म्हणे तोची वेडा, त्याचे हानोनी थोबाड फोडा. आपल्यावर लय उपकार केले भाऊ, जाम उपकार केले. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री.